नमस्कार मित्रांनो, बघा इकडे किती ऊन पडलं, कडक झार ऊन पडलंय बा. दिसतंय का तुम्हाला वातावरण? कसलं ऊन आहे बा, कडक झार ऊन आहे. मी आता आंघोळ वगैरे केली आणि इकडे झाडांना पाणी घालतोय. हो का, झाडांना पाणी बिणी घातले आताच. तुम्हाला झाडांना दाखव. हो का, पूर्ण झाडांना पाणी घातले आता इतक्यात. पूर्ण झाडाला पाणी घातले. लाईट काय आता नाही, 4ची लाईट आहे. आणि 4च्या नंतर पूर्ण ही वापर जी आहेत पूर्ण सुकून गेलेला आहे. त्यांना आता पाणी द्यायचे मला. हो का, इकडे गहू आला आहे, तुम्हाला गहू पण दाखवतो. पूर्ण सुकलं आहे. तर तांबड्या रानामध्ये पाणी 3 दिवसाला 2 दिवसाला लागतं. बघा, पूर्ण सुकले बा, फक्त पाणी नसल्यामुळं. दिसतंय का सारखं होतं गोले भुईमुग होता बघा, कसं झाला बघितला. वातावरण एकदम पाणी लागतं याला सारखं रानाला. 2 दिवसाला 1 दिवसाला, 2 दिवसाला 1 दिवसाला. पूर्ण रान हे आहे, तांबडा आहे, त्याच्यामुळं एक दिवसाआड पाणी लागतं या रानाला. आणि आज मी घरी एकटाच असल्यामुळं 4ची लाईट आहे. एरियाने काय झालं का बघा थोडंफार माळ्यावानला. एरिया जर ह्या तांबड्या रानाला जर पाणी नाही दिलं तर पीक जळलं जातं बघा मित्रांनो. त्यासाठी याला सारखं पाणी पाहिजे. दिसतंय का तुम्हाला काही? कसं झाले बघा, पूर्ण हे झाले. आणि इकडे गहू आहे, तुम्हाला गहू पण दाखवतो, पूर्ण गहू दाखवतो तुम्हाला. मग गहू भिजवला मी, हिरवागार झाला आहे गहू. गव्हाचं काय दिसला. इकडे वाप्याला पाणी दिलं होतं काल. आज 4च्या लाईट असल्यामुळे आज 4च्या नंतर पाणी द्यायला चालू होईल. बोरला पाणी पण कमी आलं आहे. हळूहळू का होईना म्हणा, ठेम ठेम सासे तळे तळे तसं हळूहळू का होईना पण आपण चालू ठेवू. जेवढं भिजवल तेवढं भिजवल, पण भिजवत राहायचं, हार मानायचे नाही. टिपका टिपका जरी पावसाचा पडला तरी रानात लक्ष्मी उगवते. इकडं हरभरा कसा उगवला ते पण दाखवतो तुम्हाला. इकडं हरभरा हे 2-4 वाप इकडं पाणी नसल्यामुळं तुम्हाला दाखवतो. बा ही कसं इथं नाही पेरलं नाही तर काहीच. बघा हे पूर्ण रान तसंच आहे, पेरलंच नाही इकडं. पेरलं असतं ना मग इकडं पण उगवलं असतं, पण पाणी नसल्यामुळं दुष्काळग्रस्त गावाकडं असं असतं खेडेगावामध्ये प्रथा.
बघा इकडं हरभरा उगवला बघा, कुठं बोटं कुठं. जेवढं पाणी दिलं तेवढं उगवलं आहे. दिसतंय का तुम्हाला? हो का, जेवढं पाणी दिलं तेवढा हरभरा उगवला आहे. किती सारा भिजले ती? 1, 2, 3, 4, 5. 5 सारा भिजलेलं, पाचही सारामध्ये हरभरा उगवला आहे. पण ती पण कुठं बोटं, त्यासाठी तांबड्या रानाला लई पाणी लागतं. का इकडं कसं दिसतंय बघा, इकडं पाणी पाठीमागे कसं दिसतंय यांचं. आपल्याला पाणी कमी लागलं मित्रांनो, असू द्या, आज ना उद्या आपल्याकडे बी पाणी लागल. अगं त्या रात्री मी जाळलं इकडं पाठीमागं, इकडं लय गवत उगवलं होतं. हळूहळू हळूहळू म्हणलं साफसफाई करत राहा. दिसतंय का तुम्हाला? पूर्ण ऊन, एवढं कडक ऊन पडलं आहे सांगूच नका. आणि माणसं म्हणतात आम्ही शेतामध्ये काम करत नाही. मित्रांनो, आम्ही शेतामध्ये खूप काम करतो. ही बघा, ही माळ, ही आमची जमीन आहे, पूर्ण तांबडी माती आहे. आणि इकडं माझी लक्ष्मी आहे बाबा, म्हणजे गाडी झाडाखाली लावली. तिकडं सुद्धा ऊन येतं आहे, एवढं कडक ऊन पडलं आहे. आणि बायको पण गेली कामाला, भाऊ पण गेला, वहिनी पण गेली, बाची पण गेली, सर्व कामाला गेले. मी एकटाच घरी आहे. आणि एवढं कडक ऊन पडलं आहे, काम पण करू वाटेना, मन पण लागणार. लाईट नसल्यामुळं लाईट येते 4ला, मग 4ला पाणी जर चालू होते मग तेव्हा धरा म्हणते झाले, तवर आपला आराम करावा. आणि एवढं कडक ऊन पडलं आहे की लयच ऊन. हो बाई, गोटा दिसला, गोटा. गोट्याला रानामध्ये तर कसं आहे तुम्हाला तर माहिती आहे, गोट्याची सुविधा, थंडी वाजती खूप. जाऊ द्या मित्र, आज ना उद्या होईल गोट्या, पण चांगलाच करणार आहे थोड्या दिवसामध्ये. फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे. तुमच्याकडे ऊन आहे का कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. दुसऱ्या ब्लॉकला दाखवतो पाणी लाईट आल्यावर किती चालतं, कसं चालतं, किती वापा भिजलं. चला धन्यवाद मित्रांनो.